swadhyay प्रणेते पूजनीय pandhurang shastri athavle यांच्या जीवनावरील सत्याधिष्ठित कादंबरी देह झाला चंदनाचा. लेखक rajendra kher, वाचक स्वर rahul saraf, भाग एकशे छत्तीसावा. आमच्या परिवाराच्या वतीनं मी तुम्हा टेम्पल्टन कुटुंबाला, त्याचबरोबर पुरस्कार समितीच्या सदस्यांना आणि इथे उपस्थित असलेल्या सर्वांना भारतात येण्याचं निमंत्रण देतो. आपण या, आमचे प्रयोग बघा आणि जो काही बदल घडून आला आहे त्याचा प्रत्यक्ष अनुभव घ्या असं मी तुम्हाला सुचवतो. एवढं भाषण झाल्यावर आपल्या धीरगंभीर आवाजात पांडुरंग शास्त्री म्हणाले, I once again thank God for his love and recognition and thank you for your appreciation by way of the award. टाळ्यांच्या कडकडाटानं सभागृह दणाणून गेलं. प्रत्येकजण स्टेजवर बसलेल्या पांडुरंग शास्त्रींकडे अतिशय प्रेमादरानं बघत होता. कित्येकांना तिथे साक्षात चैतन्य साकार झाल्याचा भास होत होता. त्या चैतन्याच्या झऱ्यात आपण न्हावून निघत आहोत असंही त्यांना वाटत होतं. विमानाचा आवाज वेळूच्या बनातील बासरीसारखा एकसुरी भासत होता. मधूनच प्रवाशांच्या जांभयांचा आवाज त्यात मिसळत होता. विमानाबरोबर रात्रही बरीच पुढे सरकली होती. बहुतेक साऱ्या प्रवाशांनी निद्रेच्या मांडीवर माना टेकल्या होत्या. सारं जगत निद्रावश झालं तरी एखाद्या संयमी माणसाप्रमाणे पांडुरंग शास्त्री मात्र जागृतावस्थेतच होते. फक्त डोळे मिटून ते स्वस्थ बसले होते. त्यांच्या शेजारी बसलेल्या निर्मलाताईंचा मात्र चांगलाच डोळा लागला होता. मधूनच पांडुरंग शास्त्रींनी डोळे उघडून निर्मलाताईंकडे बघितलं. त्याबरोबर त्यांना थोड्याच वेळापूर्वी हिथ्रो विमानतळाच्या स्वागत कक्षात निर्मलाताईंनी विचारलेल्या प्रश्नाची आठवण झाली. त्या त्यांना म्हणाल्या होत्या, कालचा समारंभ फारच हार्दिक झाला. आता आपला हा परिपूर्तीचा प्रवास सुरू होतो आहे असं म्हणायला हरकत नाही. पांडुरंग शास्त्रींनी आश्चर्याने म्हटलं होतं, कसली परिपूर्ती? मला नाही समजलं. आपल्या कार्याची, खऱ्या कार्याची कधी परिपूर्ती होत असते का? आपलं हे कार्य तर माणूस घडवण्याचं आहे, थोरला भाऊ या नात्यानं. माणसात माणुसकी निर्माण करण्याचं हे प्रभू कार्य आहे. या पृथ्वीवर माणूस आहे तोपर्यंत हे कार्य चालूच राहणार आहे. त्यांचं हे बोलणं ऐकल्यावर निर्मलाताई संतोषानं म्हणाल्या होत्या, पण आपल्या कार्याची काल पावती मिळाली, बरं वाटलं.
पावती मिळवण्यासाठी का आपण हे कार्य सुरू केलं होतं? आपल्याला पावतीची अपेक्षा नाही आणि आपल्या कार्याची परिपूर्तीही कधी होणार नाही. खरं तर आपल्या कार्याची परिपूर्ती झालेली आहे असं मला म्हणायचं नव्हतं. आपण भरून पावलो एवढंच मला म्हणायचं होतं. एक माणूस करून करून किती कार्य करणार? त्याला मर्यादा पडणार की नाही? दिव्यानं दिवा लागतो ही गोष्ट खरी, पण पुढला दिवा लावणारा पुढला हात हवाच की. यावर पांडुरंग शास्त्री म्हणाले होते, निर्मला, तुला फिनिक्स पक्षाची गोष्ट माहीत आहे ना? त्या जातीचा एकच पक्षी असतो. त्याच्या देहराखेतूनच तसलाच दुसरा पक्षी निर्माण होतो आणि त्याचं कार्य पुढे चालू राहतं. हे कार्य असंच चालू राहणार आहे हे लक्षात ठेव. त्यावर निर्मलाताई काही बोलल्या नव्हत्या. त्यांच्या बोलण्यातील आशय प्रतीत होताच निर्मलाताईंनी त्यांचं बोलणं मनावेगळं केलं. पांडुरंग शास्त्रींना अशा एक एक गोष्टी आठवत होत्या. विमानातले बहुतेक सारे प्रवासी निद्रावश झाले होते. विमान वेगानं चाललं होतं, तरीही ते एखाद्या स्थिर चित्रात रेखाटल्यासारखं भासत होतं. पांडुरंग शास्त्रींच्या मनात मात्र आठवणींचा चलत चित्रपट सरकत होता. मनात मागच्या आठवणी उफाळून वर येऊ लागल्या. टेम्पल्टन पुरस्कार स्वीकारण्यासाठी ते लंडनला आल्यापासूनचे प्रसंग त्यांना आठवायला लागले. सारे प्रवासी झोपी गेले होते आणि पांडुरंग शास्त्रींच्या मनातील त्या आठवणी जाग्या झाल्या होत्या. वेस्टमिन्स्टर ॲबेमधला तो नेत्रदीपक पुरस्कार समारंभ त्यांच्या डोळ्यांसमोरून हालत नव्हता. विविध धर्मप्रसारकांच्या झालेल्या भेटी आणि बघितलेली ऐतिहासिक स्थळं या गोष्टी त्यांना आठवत होत्या. हाऊस ऑफ लॉर्ड्सनं केलेला गौरवही त्यांना दिसत होता. हाऊस ऑफ लॉर्ड्सच्या वतीनं सत्कार होणं ही केवढी सन्मानाची गोष्ट होती. लॉर्ड्स मंडळी सहसा कुणाचा सत्कार सहजासहजी करत नाहीत. आशियाई लोकांचा तर नाहीच नाही, परंतु पांडुरंग शास्त्रींचा त्यांनी मोठ्या प्रेमादरानं सत्कार केला होता. थेम्स नदीकाठच्या शाही हॉलमध्ये हा सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला होता. तिथेच त्या हॉलच्या दर्शनी भागी एक बोर्ड लावला होता, Lunch of House of Lords for Pandurang Shastri Athavale. त्या हॉलच्या बाहेरच्या हिरवळीवर प्रथम कॉफीपान झालं. तिथे प्रत्येक लॉर्ड्सची पांडुरंग शास्त्रींशी उभ्यानंच ओळख करून देण्यात आली. लॉर्ड्स मंडळी अतिशय शिस्तप्रिय, तशीच परंपरावादी. एकाही लॉर्डनं पांडुरंग शास्त्रींना त्यांच्या राजकीय मतांविषयी विचारलं नव्हतं. तुम्ही कोणत्या पक्षाचे असा प्रश्न भारतात बहुधा पहिल्याच भेटीत विचारला जातो, पण तिथे कुणीही पांडुरंग शास्त्रींना राजकीय प्रश्न विचारले नव्हते. त्यांनी केलेल्या कार्याविषयी मात्र त्या लॉर्ड्स मंडळींनी थोडीफार विचारणा केली होती. या प्राथमिक मुलाखतीनंतर सर्वजण लंचसाठी आतल्या हॉलमध्ये गेले. त्या भव्य शाही दिवाणखान्यात एक भलं मोठं लांब लचक टेबल सजवलं होतं.
वरच्या झुमरांमधून पाझरलेला मंद प्रकाश त्या टेबलांवर पडला होता. प्रत्येकाला बसण्यासाठी नक्षीकाम केलेली उंच आसनं होती. टेबलावरच्या चांदीच्या नक्षीदार पात्रांमधून अनेक पदार्थ ठेवले होते. प्रत्येकापुढे चिनी मातीच्या शोभिवंत डिशेस ठेवल्या होत्या. त्यांच्यावर जुन्या किल्ल्यांची चित्र चितारली होती. डिशेसच्या दोन्ही बाजूला ओळीनं चांदीचे मोठे चमचे, सुऱ्या मांडून ठेवल्या होत्या. सर्व लॉर्ड मंडळी स्थानापन्न झाली. लॉर्ड टेम्पल्टन यांच्या शेजारी पांडुरंग शास्त्रींची बसण्याची व्यवस्था करण्यात आली होती. पांडुरंग शास्त्रींसाठी खास शाकाहारी बेत करण्यात आला होता. भोजन चालू असताना पांडुरंग शास्त्रींनी शेजारी बसलेल्या टेम्पल्टन यांना विचारलं, एवढा मोठा पुरस्कार देऊन तुम्ही माझा गौरव केलात. आता या पुरस्काराची रक्कम मी माझ्या कोणत्या प्रयोगासाठी वापरावं असं तुम्हाला वाटतं? टेम्पल्टन तात्काळ उत्तरले, छे छे, ही रक्कम तुमच्या कार्यात वापरण्यासाठी दिलेली नाही. तुम्ही आजपर्यंत समाजासाठी केवढं केलं. स्वतःच्या संसाराचा विचार न करता समाजासाठी सतत झिजलात. ही झीज भरून काढण्याचा हा अल्पसा प्रयत्न आहे. म्हणून ही रक्कम तुमच्या वैयक्तिक वापरासाठी आहे. दुसऱ्या एका लॉर्डनं पांडुरंग शास्त्रींना विचारलं, आपली कोणती इच्छा पूर्ण झाल्यानंतर आपल्याला जीवन कृतार्थ झालं असं वाटेल? मी कृतार्थच आहे. तरी सांगा ना. पांडुरंग शास्त्री म्हणाले, माझा एक प्रेमाचा बालहट्ट आहे. माझं वीस गावांचं एक कुटुंब व्हावं. ते लॉर्ड प्रेमादरानं त्यांच्याकडे बघत राहिले. लॉर्ड मंडळींनी दिलेलं प्रेम आणि केलेला सत्कार सोहळा आठवून पांडुरंग शास्त्रींच्या मनात आलं, केवढा माझा सत्कार केला या लोकांनी. रोह्यातला मी पांडुरंग, त्याला एवढा सन्मान का मिळावा हे काही कळत नाही. भगवंतानं प्रेरणा दिली त्याप्रमाणे मी कार्य करीत आलो, पण अजून कार्यपूर्ती कुठे झाली आहे? भगवंता, वीस गावांचं एक कुटुंब करण्याचं माझं स्वप्न आहे, त्याला यश दे. आत्तापर्यंत माझ्या हातून जे काही कार्य घडून आलेलं आहे त्यासाठी भगवंतानंच मला दिलेलं हे प्रेमपत्र आहे. पण हा तर माझ्या कार्याचा अर्धविराम आहे. अजून कोट्यावधी लोकांपर्यंत swadhyay पोचायचा आहे. माझे प्रयोग त्या लोकांना माहीत व्हायचे आहेत. देवाच्या दयेनं आत्तापर्यंत एवढं कार्य झालं. अनेक प्रयोग उभे राहिले. लक्षावधी लोकांची जीवनं बदलली. परस्परांमध्ये दैवी भावनिक नाती निर्माण झाली. एक लाख गावांनी कुणाच्याही मदतीशिवाय आपला उत्कर्ष साधला. माझे दोन कोटी लोक वेळ मिळेल तेव्हा प्रसंगी वेळ काढून देवाचं काम करीत असतात. केवढं तरी परिवर्तन घडून आलं. पण बुद्धिवादी लोक मात्र माझे प्रयोग का समजून घेत नाहीत? त्यांच्या दृष्टीवर कोणती झापड आलेली आहे? बुद्धिवादाची? पण माणसाच्या बुद्धीला केवढ्या मर्यादा असतात. बुद्धी ही नेहमीच अपूर्ण असते, पण श्रद्धा मात्र पुत्रवती असते. मग बुद्धीचा डौल कशासाठी मिरवायचा?
एखाद्या गोष्टीकडे बघण्याची भावपूर्ण किंवा भक्तिपूर्ण दृष्टी या लोकांकडे का येत नाही, हा विचार मला रात्रंदिवस सतावतो. माझं मन व्यथित होऊन जातं. बुद्धिवादी लोकांनी डोळसपणानं या कार्याकडे बघितलं तर केवढं मोठं परिवर्तन घडवून येईल. बुद्धिवादी लोकांकडे ती क्षमता आहे, पण एक सुरी ध्वनी करीत विमान चाललंच होतं. विमानातले प्रवासी चांगलेच पेंगले होते, पण कुणाकडेच पांडुरंग शास्त्रींचं लक्ष नव्हतं. खिडकीतून ते बाहेर बघत होते. बाहेर फक्त अंधाराचं साम्राज्य पसरलं होतं. खाली विशाल सागर आणि वर अनंत आकाश. आकाशात चांदण्या लुकलुकत होत्या. विमानातल्या निळसर मंद प्रकाशात बाहेरचं आकाश प्रकर्षानं दिसत होतं. पश्चिम क्षितिजावर टेकलेल्या निस्तेज चंद्रबिंबाच्या धूसर प्रकाशात क्षितिज रेषाही धूसर दिसत होती. उंचावर चढलेल्या विमानातून क्षितिजही उंचावलेलं भासत होतं. देह झाला चंदनाचा. लेखक rajendra kher. वाचक स्वर rahul saraf.